मित्रांनो नमस्कार, मी Umesh Sanas. यावेळी भारत पाकिस्तानमधल्या प्रसंगाला सुरुवात झाली ती 22 एप्रिल 2025ला. पाकिस्तान पुरस्कृत दहशतवाद्यांनी भारतामधल्या काश्मीरमधल्या पहलगाममध्ये इथं आलेल्या पर्यटकांवर अंधाधुंद गोळीबार केला. 28 पर्यटक आणि एक स्थानिक गाईड यामध्ये मारला गेला. या सर्वांच्या मृत्यूला एकूण 6 अतिरेकी जबाबदार होते. या 6 अतिरेक्यांशी आमचा संबंध नाही. हे 6 अतिरेकी कोणी पाठवले हे आम्हाला माहिती नाही. हे 6 अतिरेकी कुठले आहेत हेही आम्ही सांगू शकत नाही, असं आज अखेर पाकिस्तान म्हणत नाही. या घटनेनंतर भारतामध्ये एक संतापाची लाट उसळली. पाक पुरस्कृत दहशतवादाला त्याच पद्धतीनं उत्तर द्या अशी मागणी भारतातल्या सर्वपक्षीय राज्यकर्त्यांनी केली आणि विविध राजकीय प्रश्नांवर परस्परांच्या विरोधी भूमिका घेणारे सगळ्या पक्षाचे राजकारणी एकत्र आले. सगळ्यांनी एक विचारानं निर्णय घेतला, सरकारला पाठिंबा दिला आणि या दहशतवादाचा कायमचा शेवट करा अशा प्रकारची मागणी केली गेली. या देशाची 140 कोटी लोकसंख्या असलेली सगळी जनता ही सुद्धा एकत्र आली. या सगळ्या जनतेची एकमुखी मागणी होती की या देशातल्या पर्यटकांवर झालेल्या हल्ल्याचा बदला घेतला गेलाच पाहिजे, पुन्हा असे प्रकार भारतामध्ये होता कामा नयेत. भारताच्या पर्यटकांवर झालेला हल्ला हा या देशाच्या स्वातंत्र्यावर झालेला हल्ला आहे, हा आमच्या सार्वभौमत्वावर झालेला हल्ला आहे. या भावनेनं 140 कोटी लोक जे ते पेटून उठले. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी एक मीटिंग घेतली आणि भारताच्या लष्कराला सर्वाधिकार दिलेले आहेत असं सांगितलं. त्यांना योग्य ती ॲक्शन घ्यायला पूर्ण मोकळीक दिलेली आहे असं शासनातर्फे जाहीर केलं गेलं. पाकिस्तानकडून आगळीक करणं, कुरघोडी करणं, छुपे हल्ले करणं हे सुरूच होतं आणि भारत पाकिस्तान यांच्यामध्ये एका अघोषित युद्धाला सुरुवात झालेली होती. पाकिस्ताननं काही ड्रोन भारतामध्ये पाठवले आणि त्यांच्या माध्यमातून भारतावर हल्ला सुरू केला. पुंछ भागामध्ये पाकिस्ताननं बेछूट गोळीबार केला आणि त्यामध्ये 40पेक्षा अधिक सामान्य नागरिक आणि छोटी मुलं मरण पावलेली आहेत. राजस्थानच्या बॉर्डरवर एक दोन ठिकाणी पाकिस्ताननं गोळीबार केला आणि भारतीय लष्करानंही त्याला जोरदार प्रत्युत्तर द्यायला सुरुवात केली. एक मोठं युद्ध सुरू होईल अशी युद्धजन्य परिस्थिती निर्माण झाली. मानवतावादी लोकांचं नेहमीचं म्हणणं असतं की युद्ध हे शेवटी वाईटच असतं. ज्यांच्या घरातले लोक रणभूमीवर लढत नसतात त्यांना युद्ध चांगलं वाटतं, पण ज्यांच्या घरातले लोक स्वतः युद्धात भाग घेतात त्या व्यक्तींसाठी, त्यांच्या कुटुंबियांसाठी युद्ध अतिशय वाईट असतं. सगळ्या गोष्टी खऱ्या आहेत.
पण सर्वसामान्य माणसाचं जगणं अधिक समृद्ध व्हावं असं वाटत असेल तर राष्ट्र अखंड राहिलं पाहिजे, राष्ट्राचं सार्वभौमत्व राहिलं पाहिजे आणि राष्ट्राच्या एकात्मतेवर कोणी हल्ला करत असेल तर त्या हल्लेखोरांना योग्य ते उत्तर दिलं जाणं ही देखील तितकीच गरजेची गोष्ट होती. त्या पद्धतीनं भारतानं, भारतीय सैनिकांनी पाकिस्तानला चोख प्रत्युत्तर द्यायला सुरुवात केली. भारत आणि पाकिस्तान या दोन देशांची एकमेकांशी तुलनाही करता येत नाही. एक विनोदी किस्सा होता आलेला समाजमाध्यमांवर. एक पत्नी आपल्या पतीला म्हणत होती, कोरोनाच्या वेळी आपण 3 महिन्याचा किराणा भरलेला होता आपत्कालीन परिस्थिती म्हणून आणि आपला निर्णय योग्य ठरलेला होता. भारत आणि पाकिस्तानमध्ये युद्ध सुरू होईल असं वाटतं आहे, युद्धाचे ढग सगळीकडे गोळा झालेले आहेत, आता आपण किती किराणा भरूया, किती महिन्यासाठी किराणा भरूया. त्या पतीनं आपल्या पत्नीला सांगितलं, अगं पाकिस्तान विरुद्ध तर युद्ध आहे, 4 दिवसाचा किराणा आपल्याला फार होईल, 4 दिवसापेक्षा अधिक काळ पाकिस्तान आमच्याशी लढू शकत नाही. हे भारताच्या लष्करी सामर्थ्याची जाणीव भारतातल्या सर्वसामान्य नागरिकाला आहे, तशीच पाकिस्तानी लष्कराला सुद्धा आहे. अशाही परिस्थितीत पाकिस्ताननं आगळीक करणं, अशाही परिस्थितीत पाकिस्ताननं काहीतरी भारतीय सैन्यावर हल्ला करण्याचा प्रयत्न करणं हा प्रकार पाकिस्तानचा अतताईपणा, पाकिस्तानी लष्कराचा मूर्खपणा दाखवतो, एवढीच गोष्ट लक्षात घ्यावी लागेल. पाकिस्तानला नेस्तनाबूत करा, पाकिस्तानचा संपूर्ण पराभव करा, त्याशिवाय आम्हाला काही नकोय असं भारतीय नागरिकांनी भारत सरकारला सांगितलं. राष्ट्रीय काँग्रेसचे राहुल गांधी, MIMचे ओवैसी, शिवसेनेचे उद्धव ठाकरे या भारतीय जनता पक्षाच्या विरोधक असलेल्या पक्षांनी देखील सरकारला संपूर्ण पाठिंबा दिला की तुम्ही हा पाकिस्तानचा प्रश्न एकदा कायमस्वरूपी संपवा, किमान पाकव्याप्त काश्मीर भारताला जोडलं जाईल अशी आशा सर्वसामान्य भारतीयांच्या मनामध्ये निर्माण झालेली होती. आणि अचानक 11 मे 2025 या दिवशी अमेरिकेचे राष्ट्रपती डोनाल्ड ट्रम्प यांनी एक ट्विट केलं आणि भारत आणि पाकिस्तानमध्ये युद्धबंदी मी केलेली आहे असं जाहीर केलं. ही युद्धबंदी करत असताना मला अत्यंत आनंद झालेला आहे. दोन्ही देशांनी जे आहे ते परिपक्वतेचं आणि विद्वत्तेचं प्रदर्शन घडवलं वगैरे वगैरे त्या ट्विटमध्ये म्हटलेलं आहे. आणि भारत आणि पाकिस्तानमधलं सुरू होण्यापूर्वीचंच युद्ध, एक अघोषित युद्ध जे आहे ते मी संपवून टाकलं असं डोनाल्ड ट्रम्प यांनी जाहीर केलं. काय संबंध या डोनाल्ड ट्रम्पचा तात्याचा आणि आमचा की ज्यांना आमचं युद्ध जे आहे ते संपवावं? भारतीय लष्कर पुरतं सज्ज झालेलं असताना काश्मीरमधले ते 6 अतिरेकी अजूनही सापडलेले नसताना आणि भारतीय लष्कराचा बदला पूर्णतः घेतला गेलेला नसताना कशाच्या आधारावर डोनाल्ड ट्रम्प यांनी हा निर्णय घेतला हे समजू शकलेलं नाही. या निमित्तानं अनेक प्रश्न उभे राहतात. सर्वात पहिल्यांदा काश्मीरमध्ये मरण पावलेल्या 28 भारतीय नागरिकांना भावपूर्ण आदरांजली वाहणं गरजेचं आहे. भारतीय लष्कराच्या जवानांच्या तिन्ही सेना आहेत, त्यात भूसेना आहे, वायुसेना आहे आणि नौदल भारताचं आहे, की या तिन्ही सेनांनी जे आहे ते अद्वितीय कामगिरी जी आहे ती गेल्या काही दिवसात करून दाखवली. भारताचं सैन्य हे 1971ला 1965ला जसं होतं तसंच आजही आहे. भारतीय लष्कराच्या मनोधैर्यामध्ये कोणताही परिणाम झालेला नाही. हे भारताच्या सर्वसामान्य सैनिकांनी आणि सेनाधिकाऱ्यांनी जे आहे ते त्यांच्या वागणुकीतनं, त्यांच्या वर्तनातनं दाखवून दिलं. असं एक भारलेलं वातावरण चालू असताना अचानक युद्धबंदी झाल्यामुळं सीज फायर हा इंग्रजी शब्द वापरलेला आहे, म्हणजे दोन टोळ्यांमधल्या युद्धाचा पूर्णविराम दिला गेला एका करारानं युद्ध, लढाई, संघर्ष थांबवून, असा त्याचा शब्दशः अर्थ आहे. लढाई चालली होती भारत पाकिस्तानमध्ये, संघर्ष सुरू होता या आशिया खंडातल्या दोन देशांमध्ये आणि हे युद्ध थांबवायचा निर्णय हा परस्पर जाहीर केला तो अमेरिकेनं. हा नेमका काय प्रकार आहे हे भारतीयांना कळेना. कालपासून समाज माध्यमांवर इंदिरा गांधी आणि त्यांच्याबद्दलची असंख्य ट्विट जे आहेत ते प्रसिद्ध होत आहेत आणि लोकांना इंदिराजींची अत्यंतिक आठवण होती आहे. 1971 साली भारत आणि पाकिस्तानमध्ये संघर्षाचं वातावरण झालं, युद्ध सुरू होईल अशी परिस्थिती निर्माण झाली. अमेरिकेनं त्यांच्या नेहमीच्या पद्धतीनं पाकिस्तानची बाजू घेतली. आमचं सातवं आरमार जे आहे ते आम्ही भारतीय उपखंडात उतरवतो आहोत अशा पद्धतीची दर्पोक्तीची भाषा त्यांनी केली. इंदिराजींनी त्यांच्याकडे लक्ष दिलं नाही. इंदिराजींनी स्पष्ट शब्दात सांगितलं की भारतापासून 3 ते 4 हजार किलोमीटर दूर अंतरावर राहणाऱ्या आणि आपल्या वर्णश्रेष्ठत्वामुळं भारतावर अधिराज्य गाजवू असं समजणाऱ्या देशांनी आता लक्षात घेतलं पाहिजे की ते दिवस आता मागं पडलेले आहेत. 1971 साली इंदिराजींनी 55 वर्षापूर्वी हे ठणकावून सांगितलेलं आहे. आमच्यावर कोणाचंही बर्डन चालणार नाही, कोणाचं दडपण घेऊन आम्ही वागणार नाही, हे इंदिराजींनी तेव्हा जाहीर केलेलं होतं. नुसतं जाहीर केलं नाही, इंदिराजींनी आशिया खंडाचा इतिहास बदलला, भूगोल बदलला, पाकिस्तानचा नकाशा बदलला, पाकिस्तानचे दोन तुकडे केले आणि पूर्व पाकिस्तानचं रूपांतर बांगलादेशामध्ये केलं गेलं.
जगातल्या अनेक राष्ट्रांचा पाठिंबाही इंदिरा गांधींनी आंतरराष्ट्रीय धोरणातून त्यावेळी मिळवलेला होता. पण त्याहीपेक्षा सर्वात महत्त्वाची गोष्ट अशी की इंदिरा गांधींच्या कणखर वर्तनामुळं अमेरिकेला माघार घ्यावी लागली. अमेरिकेनं सातव्या आरमाराची भीती दाखवली, इंदिरा गांधींनी त्यांच्याकडे लक्षही दिलं नाही. अशा प्रकारची कणखर पंतप्रधान भारताची असताना काय झालेलं आहे हे आपण पाहिलेलं आहे. तशीच परिस्थिती आता निर्माण होईल असं वाटत होतं, पण प्रत्यक्षामध्ये मात्र युद्धबंदी झाली. उचापतखोर पाकिस्ताननं तीही युद्धबंदी मोडली 2 तासामध्ये आणि पुन्हा भारतीय हद्दीमध्ये गोळीबार केला. ही गोष्ट वेगळी, पण आमच्या परस्पर म्हणजे आमच्या नेतृत्वानं युद्धबंदी जाहीर केली तरी चालेल, परंतु कोणीतरी तिराईत देश हा युद्धबंदी करतोय, हा प्रकार काय आहे हा समजण्याच्या पलीकडचा, आकलनाच्या पलीकडचा भाग आहे. आज 11 नोव्हेंबर 2025 या दिवशी भारताचे कोणीही अधिकृत प्रवक्ते बोललेले नसताना पुन्हा डोनाल्ड ट्रम्प यांनी जाहीर केलेलं आहे की पाकिस्तानच्या प्रश्नावर मी मध्यस्थी करायला तयार आहे आणि काश्मीर प्रश्न जे आहे ते आपण चर्चेनं सोडवूया. काय संबंध आहे डोनाल्ड ट्रम्प यांचा? भारताची पहिल्यापासून भूमिका आहे, पाकिस्ताननं काश्मीरचा प्रश्न जो आहे तो परदेशामध्ये नेण्याचा, आंतरराष्ट्रीय व्यासपीठावर नेण्याचा, युनेस्कोमध्ये नेण्याचा सातत्यानं प्रयत्न केला. भारतानं सातत्यानं सांगितलं की काश्मीर प्रश्न हा आमचा अंतर्गत मामला आहे, त्याच्याशी आम्ही पाकिस्तानबरोबर चर्चा करणार नाही. आमच्या काश्मीरबद्दल आम्ही आंतरराष्ट्रीय व्यासपीठावर कोणाशीही बोलणार नाही. ही अनेक वर्ष भारतानं जपलेली स्वतःची भूमिका आहे. आता डोनाल्ड ट्रम्प तात्या म्हणतायत म्हणून आम्ही काश्मीर प्रश्नावर ट्रम्प सांगतील तिथं पाकिस्तानशी चर्चा सुरू करायची आहे का, हा आपल्यासमोर पडलेला मोठा प्रश्न आहे. आमच्या सैन्यानं लढाई जिंकलेली आहे, आमच्या सैन्यानं युद्ध जिंकलेलं आहे, आमच्या सैन्यानं संघर्षामध्ये आपलं मनोबल सिद्ध केलेलं आहे. भारतीय सैन्याचं मनोबल आणि सामर्थ्य हे साऱ्या जगाला कळून चुकलेलं आहे. अशा परिस्थितीत आम्ही आता भविष्यात काय करायचं हा प्रश्न आहे. काही प्रश्न आपल्याला या निमित्तानं पडलेले आहेत. चीननं पाकिस्तानला पाठिंबा जाहीर केला, तुर्कस्ताननं पाकिस्तानमध्ये जे आहे ते विमान पाठवलं, जहाज पाठवलं आणि पाकिस्तानला पाठिंबा जाहीर केला. अमेरिकेचा कल हा देखील आंतरराष्ट्रीय राजकारणामध्ये पाकिस्तानच्या बाजूने होता. मग आंतरराष्ट्रीय राजकारणामध्ये भारताच्या बाजूने असलेली राष्ट्र कोणती राहिलेली आहेत हे आम्हाला कळायला पाहिजे. रशिया आणि युक्रेन यांच्या युद्धामध्ये ते युद्ध आणि संघर्ष चालू असताना युक्रेनचे राष्ट्राध्यक्ष आणि मोदी साहेब एकमेकांना भेटले, मोदी साहेबांनी त्यांना मिठी मारली आणि रशियाचे राष्ट्राध्यक्ष पुतीन यांनी त्याचा अतिशय कडवट समाचार घेतला.
भारताचे आंतरराष्ट्रीय पातळीवर मित्र कोण राहिलेले आहेत आणि आमचं परराष्ट्र धोरण काय आहे याचा विचार करण्याची आणि याबद्दल प्रश्न विचारण्याची वेळ आलेली आहे. BSFचा एक जवान हा पाकिस्तानच्या सेनेच्या ताब्यात गेलेला होता, तो जवान आम्हाला परत मिळाला का या प्रश्नाचं उत्तरही आम्हाला हवं आहे. आणखी एका प्रश्नाचं उत्तर आम्हाला हवं आहे, जे 6 अतिरेकी ज्यांची ओळख पटली, ज्यांनी पहलगाममध्ये हल्ला केला असं सांगितलं जात होतं, ते अतिरेकी कुठे आहेत? ते अतिरेकी मारले गेले का? ते अतिरेकी आम्हाला सापडले का? याही प्रश्नाचं उत्तर हवं आहे. शस्त्रसंधी करण्यापूर्वी या अतिरेक्यांचा ताबा आमच्याकडे द्या म्हणून त्या अतिरेक्यांचा ताबा आम्ही मागितला का? याही प्रश्नाचं उत्तर आम्हाला हवं आहे. अनेक प्रश्न जे आहेत ते अनुत्तरित आहेत. संसदेचं विशेष अधिवेशन त्यासाठी बोलवावं अशी काँग्रेसनं मागणी केलेली आहे. रोहिणी सिंग या प्रसिद्ध पत्रकारांनी एक ट्विट केलेलं आहे. निवडणूक जिंकणं ही गोष्ट वेगळी आहे, लढाई जिंकणं ही गोष्ट अगदीच वेगळी आहे आणि इंदिरा गांधी होणं ही वाटते तेवढी सोपी गोष्ट नाही, अशा प्रकारचं ते ट्विट आहे. रोहिणी सिंग यांना म्हणायचं आहे की इंदिरा गांधी होणं म्हणजे संघर्ष करणं, इंदिरा गांधी होणं म्हणजे आंतरराष्ट्रीय दबावाला झुगारून देऊन आपल्या उद्दिष्टाच्या जवळ जाणं, इंदिरा गांधी होणं म्हणजे आंतरराष्ट्रीय दबाव असताना पाकिस्तानशी लढाई करून पाकिस्तानची दोन छकलं पाडणं. इंदिरा गांधी होणं इतकं सोपं नाही याची चर्चा गेले 2 दिवस भारतीय समाज माध्यमांवर रंगू लागलेली आहे. आमचे सैनिक लढाई जिंकलेले आहेत, आमच्या सैनिकांनी अपार मनोधैर्य दाखवलेलं आहे. काही सैनिकांनी भारत मातेसाठी आपल्या प्राणांची आहुती दिलेली आहे. आम्ही लढाई जिंकलो, तहामध्ये काय झालं हे अजून आम्हाला माहिती नाही. ही माहिती आमच्यासमोर आली पाहिजे. भारतीय लष्कराबद्दल सर्वसामान्य भारतीयाला वाटणारा अभिमान हा अधिक वाढवण्याचं काम भारतीय लष्करानं या 15 दिवसात केलेलं आहे हे नक्की. आंतरराष्ट्रीय दबाव झुगारून आम्ही सार्वभौम आहे आणि आमच्या सार्वभौमत्वावर हल्ला करणाऱ्या प्रत्येकाला आम्ही प्रत्युत्तर देऊ हे सांगण्याची वेळ आलेली आहे. आमच्या शत्रूची बाजू घेणारा कोणताही देश असो, मग तो चीन असो नाहीतर अमेरिका असो, तो आमचा शत्रू राष्ट्र समजला जाईल हे त्याला जाहीरपणानं सांगितलं गेलं पाहिजे. हे सांगण्याचं सामर्थ्य भारत मातेच्या सुपुत्रांमध्ये निर्माण व्हावं आणि राजकारण विरहित काम करून भारतीयांनी परदेशी आक्रमकांना आणि भारताविरुद्ध उभ्या राहणाऱ्या सर्वांनाच कायमचा धडा शिकवावा अशी अपेक्षा व्यक्त करतो. जय हिंद, जय भवानी, जय शिवाजी.